आज आपण बनवले आहे Potato croissants. ही recipe कशी बनवली हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही recipe बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मैदा, उकडलेल्या बटाट्याचे काप, जिरे, ओवा, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण पीठ मळून घेऊया. यात आपण टाकूया ओवा. ओवा असा हातावरती मॅश करून घ्यायचा आहे. मीठ, थोडं तूप घालूया यात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे पाणी टाकून मळून घेऊया. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, एकदम नाही टाकायचं. आपले पीठ मळून तयार आहे. आपण हे 10 मिनिटे भिजत ठेवूया आणि बटाट्याचे सारण तयार करून घेऊया. तेल, जिरे, जिरे छान तडतडू द्यायचे. उकडलेल्या बटाट्याचे काप टाकून द्यायचे त्यात. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण बटाटे थोडे मॅश करून घेऊया. या पद्धतीने बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. आपले पीठ व्यवस्थित भिजलेले आहे. बटाट्याचे सारण थंड होईपर्यंत आपण पीठ लाटून घेऊया. हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आपले हे लाटून तयार झाले आहे. यावर आता आपण सारण पसरवून घेऊया. अशी एक छोट्या आकाराची वाटी घ्यायची आहे आणि ती अगदी मधोमध ठेवायची आणि बाजूने सारण पसरवून घ्यायचं आहे. हे अगदी एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. जाड नाही, पातळ लेअर द्यायची आहे.
अशा पद्धतीने पातळ थर द्यायचा आहे. ही वाटी आता आपण हळूच काढून घेऊया. इथे मधोमध तेल लावून घ्यायचं आहे. हे आपण असं कट करून घेऊया. आता आता आपण हे रोल करून घेऊया. अशा पद्धतीने हे रोल करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे रोल तयार करून घ्यायचे आहेत आणि तेलात फ्राय करून घ्यायचे आहे. चला तर मग आपण आता हे फ्राय करून घेऊया. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया.